हा हा.
आता मला हां, हां, हां.
नमस्कार मित्रांनो, आताच आवाज घे. आताच आपण लोकसभेचा निकाल लाईव्ह देण्याचा मी प्रयत्न केला. जवळपास 3.25 तास मी निकाल लाईव्ह दिलेला आहे. आणि मित्रांनो, या दरम्यान आपला उदंड असा प्रतिसाद आम्हाला या दरम्यान मिळाला. मी पुन्हा लाईव्ह येत आहे. यामध्ये माजलगावमध्ये जो निकाल लागला, माजलगावमध्ये अजून 2 फेऱ्या बाकी आहेत. माजलगावमध्ये ज्येष्ठ पत्रकार पांडुरंग पांढरपोटे हे आपल्या सोबत आहेत. नमस्कार पांडुरंगजी.
नमस्कार, नमस्कार.
आवाज येतोय माझा तुम्हाला? आवाज येतोय का आवाज?
आवाज हा, यायला यायला आता यायला.
साऊंड ओपन करा. हा, येतोय आवाज?
हो, साऊंड ओपन केला ना.
आता येतोय ना आवाज?
हो, येतोय येतोय.
ओके. मला सांगा, आता माजलगावमध्ये किती फेरे बाकी आहेत?
हो हो. अजून सर आता एक शेवटची एक फेरी बाकी आहे.
बर.
आणि ती धारूर साईडची.
धारूरच्या परिसरातले आहे, धारूर. बर. काय काय नेमकं कोणते गाव आहे?
धारूर सर असं
धारूरच्या कोणत्या बाजूला आहे?
धारूरच्या खालच्या बाजूने.
अच्छा, म्हणजे गावाची काही नावं सांगता येतील?
नाही ना, गावाचे नाव नाही सांगता येणार, कारण गावाची यादी आपल्याकडे नाही सध्या उपलब्ध.
बर बर, नेमकी परिस्थिती काय त्या भागामध्ये? मतदान नेमकं कोणाला होऊ शकतं?
त्या भागामध्ये जास्त प्रमाणात मतदान आमदार प्रकाश सोळंके यांनाच होऊ शकतो.
आणि दुसरं 2 नंबरला जर झालं तर कोणाला होऊ शकेल?
2 नंबरला झालं तर अपक्ष उमेदवार जे आहेत ते माधव निर्मळ.
माधव निर्मळ. माधव निर्मळ त्याच भागात आहेत ना?
हा हा हो हो.
त्यांना होऊ शकतं का जास्त?
हो, त्यांना जास्त होऊ शकतो.
बर बर. दुसरा विषय याच्यातला असा आहे की <clears throat> Madhav निर्मळ जे obc नेते होते, ते वाटत होते की ते आमदार होतील किंवा स्पर्धेमध्ये होते. नेमकं असं काय घडलं की माधव निर्मळ अचानकपणे तिसऱ्या किंवा चौथ्या नंबरला गेले?
ज्या प्रमाणात त्यांना ते लोकलचे उमेदवार धारूर तालुक्यातले होते.
हो.
काय? धारूर तालुक्यामध्ये जास्त मतदानाची अपेक्षा होती, त्या प्रमाणात ते म्हणजे माजलगावमध्ये चालले. माजलगाव तालुक्यामधून त्यांना चांगल्या बऱ्यापैकी मतदान पडलं, पण त्यांनी त्यांनी बऱ्यापैकी मतदान हे धारूर किंवा वडवणी तालुका जे obc पट्टा आहे त्या पट्ट्यात ते जास्त वेळ त्यांना मतदान घेता आलं नाही.
अच्छा. हो, घेता आलं नाही. अच्छा. आणि मला एक सांगा की रमेश आडसकर जे भाजपचे नेते होते त्यापूर्वी, त्याच्यानंतर ते sharad pawar गटामध्ये गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी उमेदवारी मागितली, पण उमेदवारी त्यांना न मिळाल्यामुळं त्यांनी बंडखोरी केली आणि अपक्ष निवडणूक लढवली. तर एक मतदानाच्या अगोदर अशी चर्चा होती की रमेश आडसकर आणि प्रकाश सोळंके यांच्यातच खरी लढत आहे, पण रमेश आडसकर सुद्धा तिसऱ्या किंवा चौथ्या स्थानावर यावेळेस गेले. नेमकं रमेश आडसकरांचं काय चुकलं किंवा काय नेमकं काय घडलं त्याच्यामध्ये?
त्यांना कोणत्याही पक्षाची म्हणजे उमेदवारी नसल्यामुळं काय पक्ष प्रमाणात मतदान पडत असते, त्याप्रमाणे त्यांना ते पडलं ह्यावेळेस, असं ते एकंदरीत मतदाराच्या अंदाजावरून दिसतंय.
हा हा, अच्छा. बाबरी मुंडे जे आहेत, समजा ते तरुण आहेत, त्यांचा अनुभव राजकारणाचा <clears throat> म्हणजे मतदारसंघाच्या राजकारणाचा अनुभव कमी आहे. ते पहिल्यांदाच मतदारसंघ स्तरावरती पहिल्यांदाच राजकारण त्यांनी केलं किंवा निवडणूक लढवली. तर नेमकं बाबरी मुंडेच्या बाबतीमध्ये नेमकं काय अनुभव आला किंवा त्यांना मतदान जे पडलंय किंवा अजून काही एक फेरी बाकी आहे, पण आतापर्यंत जे पडलंय ते समाधानकारक आहे का कमीच मतदान पडलं, नेमकं काय घडलं?
नाही नाही, त्यांच्या मानाने एक अपक्ष उमेदवार या नात्याने आणि त्यांच्या वयामानाच्या हिशोबाने काय ते एका छोट्या तालुक्यात त्या त्या मानाने त्यांना बऱ्यापैकी मतदान झाले असं मी समजतो.
बर, त्यांचं नेमकं मतदान किती पडलं त्यांना, सरासरी अंदाजे किती मतदान आहे त्यांचं?
सरासरी आता टोटल आकडा काय अवेलेबल नाही मतदारसंघातला काय, पण त्यांनी बऱ्यापैकी मतदान
तरी एक अंदाजे 10च्या पुढे गेले का? 10,000च्या पुढे गेले?
10,000च्या पुढे गेले असतील, सरळ सरळ गेले असते.
गेले, कारण त्यांना वडवणीतूनच एकाच फेरीमध्ये 3,000 का काहीतरी.
हो हो, बरोबर आहे. 10,000च्या हो 10,000 पर्यंत असते ना असा अंदाज आहे.
आवाज येतोय?
येतो येतो यायला यायला आवाज, बोला.
हा, मला एक सांगा की बाबरी मुंडे यांनी समजा 10,000 मतं सरासरी जर घेतले असले किंवा ते पुढे गेले असतील तर म्हणजे त्यांनाच तेवढं अपेक्षित होते मतं, त्यांना अपेक्षित होते का मतं तेवढं त्यांना मिळतील असं वाटत होतं?
हो बरोबर आहे. हो, त्यांना त्यांना त्याच प्रमाणात अपेक्षित मतदान होतं त्यांना सुद्धा वाटत होतं तसं.
अच्छा. आता दुसरा मुद्दा आहे की प्रकाश सोळंके <clears throat> जे बीडमध्ये माजलगावमध्ये जाळपोळ झाली, या जाळपोळीनंतर प्रकाश सोळंकेंच्या बाबतीमध्ये असं म्हटलं गेलं की मराठा समाज त्यांच्यावरती नाराज आहे आणि दुसरीकडं जे त्यांचं आतापर्यंत राजकारण राहिले 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये किंवा कालच्या लोकसभेचा विषय जर म्हटलं तर लोकसभेमध्ये <clears throat> Maratha समाजाने माजलगाव मतदारसंघामध्ये पंकजा मुंडेंना मतदान केलं नाही आणि अशी एक चर्चा होती की प्रकाश सोळंकेंनी पंकजा मुंडेंना गावागाव जाऊन मतं मागितले, पण त्यांचे पुतणे जयसिंह सोळंके यांनी मात्र तुमच्या मनावर मतदान करा किंवा असा एक चुकीचा प्रचार केला अशी चर्चा होती. त्याचा काही परिणाम होईल किंवा त्याचा परिणाम म्हणून obc समाज सुद्धा प्रकाश सोळंके यांना मतदान करणार नाही आणि दुसरीकडं त्या जाळपोळीच्या प्रकरणात जे गुन्हे दाखल झाले त्या गुन्ह्याच्या बाबतीमध्ये जाणीवपूर्वक काही तरुणांना गोवलं गेलं असा आरोप झाला, मग त्या बाबतीमध्ये सुद्धा मराठा समाज तो त्या मुद्द्यावरती प्रकाश सोळंके यांना मतदान करणार नाही. म्हणजे एकीकडं obc समाज तर दुसरीकडं मराठा समाज प्रकाश सोळंके यांना मतदान करणार नाही किंवा तेवढी पाहिजे तेवढी साथ देणार नाही असं म्हटलं जात होतं. मात्र निकाल जो दिसतोय, जे मतं त्यांना पडले त्यावरून तर मराठा समाजानं आणि obc समाजानं दोन्ही समाजानं प्रकाश सोळंके यांना भरभरून मतं दिल्यास दिसतंय. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
नाही, ते बरोबर आहे तुमच्यावर. मराठा आरक्षणाच्या भूमिकेच्या बाबतीत जो manoj jarange पाटलांनी जो निर्णय घेतला ह्यावेळेस, त्या निर्णयाचा त्यांना बराचसा फायदा झाला आहे असं मी मानतो.
अच्छा. हा
त्याच्यामुळे जे इथं माजलगाव मतदारसंघामध्ये काय दुसरा मुद्दा होता 11-12चा, ह्या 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 माध्यमातून सुद्धा मराठा मतं वळविण्याकडे प्रकाश सोळंकेंना यश आले असं मी समजतो.
हा हा हा. अच्छा. एकंदरीत मोहन जगतापच्या बाबतीमध्ये असं म्हटलं गेलं होतं मतदारसंघामध्ये की मोहन जगताप चुकीचे उमेदवार तुतारीने दिले गेले, म्हणजे sharad pawar गटाने मोहन जगताप यांना चुकीची उमेदवारी दिली, मोहन जगताप हे उमेदवार सक्षम नाहीत किंवा त्यांच्याविषयी थोडेसे बऱ्याच लोकांनी नाराजी व्यक्त केल्या. नाराजी व्यक्त करून राधाकृष्ण पाटील असतील, राधाकृष्ण पाटलांनी आडसकरांना पाठिंबा दिला, त्याबरोबर बाबुराव पोटभरेंनी आडसकरांना पाठिंबा दिला, आप्पासाहेब जाधवांनी आडसकरांना पाठिंबा दिला, मोहन सोळंकीने आडसकरांना पाठिंबा दिला. यानंतर आणखी काही चेहरे होते की ते बाजूला गेले होते. मग एकंदरीत त्यांच्यावरती बऱ्यापैकी हे चालू होतं. आणि
आवाज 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 आहे.
दुसरीकडं असं एक चित्र दिसलं निकालामध्ये की मोहन जगताप हे 10-12 फेऱ्यापर्यंत किंवा 15 फेऱ्यापर्यंत मोहन जगताप हे माजलगाव मतदारसंघातून आघाडीवर होते. मग नेमकं हे असं काय घडलं काय की मोहन जगताप पुन्हा पिक्चरमध्ये आले किंवा पुन्हा एकदम पुढे आले?
माजलगाव मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला मानणाऱ्या ज्या मतदारांनी ते मतदान त्यांना महाविकास आघाडीच्या पारड्यात बरोबर टाकलेलं आहे.
हा हा.
परंतु मोहन जगताप यांना धारूर पट्ट्यात आणि वडवणी तालुक्याच्या पट्ट्यामध्ये काय त्यांचा म्हणजे आता त्यांचा प्रचार कमी पडला का काय कमी पडला, त्याच्यामुळे त्यांना तिकून मतं घेता आलं नाही. पण परंतु माजलगाव तालुक्यातून त्यांना भरघोस असं मतदान त्यांना मिळालेलं आहे महाविकास आघाडीला.
अच्छा. दुसरा एक मुद्दा होता माजलगाव मतदारसंघामध्ये अशी चर्चा होती की 11 मासी आणि 12 मासी ह्या मुद्द्यावरती मतदान होईल, रमेश आडसकरांकडे 12 मासी मतदान झाले आणि 11 मासी, अशी एक चर्चा होती आणि त्या अफवा पण मोठ्या प्रमाणात पसरवल्या गेल्या. मग इथं असं म्हणता येईल का की त्या सगळ्या अफवांना, चर्चांना मतदारांनी छेद दिला?
राईट राईट, हे बरोबर आहे तुमचं म्हणणं, हे बरोबर आहे की सगळ्या अफवांना मतदारांनी छेद देऊन मोहनराव जगताप यांना मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलेले आहे.
अच्छा. आता एक जी फेरी राहिली आहे त्या फेरीकडे आपलं लक्ष असणारच आहे. तुम्ही पण त्या फेरीकडे लक्ष द्या आणि त्याचा अपडेट आम्हाला द्या.
हो.
एकंदरीतच एक महत्वाचा मुद्दा आणखी एक त्याच्यामध्ये मी चर्चा या बाबतीमध्ये करणार आहे की प्रकाश सोळंकेंचा अनुभव खूप मोठा आहे, दीर्घ अनुभव आहे. प्रकाश सोळंके 20 वर्ष माझा मतदारसंघाचे आमदार राहिलेले आहेत, माजी मंत्री आहेत.
एवढं असताना त्यांची मध्ये तरी चर्चा जी झाली होती की त्यांनी निवडणूक लढवायची नाही असं 2019 मध्ये जाहीर केलं होतं आणि त्याच्यानंतर पुन्हा आता या निवडणुकीमध्ये सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये मी निवडणूक लढवणार नाही, मी राजकीय संन्यास घेत आहे आणि माझा पुतण्या जयसिंह सोळंके हे माझा वारसदार असेल, त्याला उमेदवारी मिळेल, ते निवडणूक लढवल असं ते प्रचारामध्ये सभेमध्ये सांगत होते, गाव भेटीमध्ये सांगत होते. पण अचानक त्यांनी स्वतःकडे उमेदवारी घेतली आणि निवडणूक लढून आज ते विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. आता भविष्यामध्ये प्रकाश सोळंके यांच्या समोर आमदार जर झाले तर नेमकं आव्हान काय काय असणार आहे?
आव्हान विकासाचा अनुशेष माजलगाव मतदारसंघामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामध्ये पायाभूत सुविधा म्हणून जर आपण बघितलं तर ग्रामीण भागातले रस्ते हे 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 महत्वाचं आव्हान राहणार आहे त्याच्याबरोबर रस्ते करण्याचं.
ओके. अच्छा, MIDC विषय आहे तिथं माजलगावला MIDC नाही पाहिजे तशी.
हा, MIDC मध्ये
माजलगाव शहराला MIDC बरोबरच एक मिनिट, माजलगाव शहराला पाणी पुरवठा सुद्धा अजूनही सुरळीत होत नाही. धरण ते एक मन आहे, धरण उशाला आणि कोरड घशाला, धरण बाजूला असून सुद्धा माजलगाव शहराला पाणी पुरवठा सुरळीत होत नाही. गावगावाला ग्रामीण भागामध्ये अजूनही रस्ते नाही. त्याबरोबरच माजलगावमध्ये MIDC अजूनही नाही. त्याबरोबरच माजलगावमध्ये बाजारपेठ जी पाहिजे ती बाजारपेठ सुद्धा तेवढी सक्षम नाही. व्यापारी जे आहेत माजलगावमधले, आडते आपण त्यांना म्हणतो, आडत्यांच्या अनेक गैरसोय आहेत, त्यांना त्यांच्यासमोर अनेक प्रश्न आहेत. काही व्यापारी, छोटे मोठे व्यापारी आहेत, त्यांचे लाईटीचे किंवा आणखी काही पाण्याचे प्रश्न आहेत. असे प्रश्न, बरेचसे प्रश्न हे माजलगाव मतदारसंघामध्ये आहेत. आणखी दुसरा विषय ऊसतोडीचा, ऊसतोड शेतकऱ्यांचा आहे, आपलं सॉरी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा आहे की कारखाने भरपूर आहेत, पण माजलगाव मतदारसंघामध्ये एकेकाळी अशी कंडिशन आली होती की माजलगाव मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांना ऊस गेला नाही म्हणून तोडून बांधावर टाकावा लागला होता. आता यावर्षी सुद्धा ऊसाचं क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय. प्रकाश सोळंके यांच्याकडे कारखाना आहे. नेमका आता प्रकाश सोळंके या बाबतीमध्ये काय नेमकं काय प्लॅनिंग केली पाहिजे त्यांनी?
नाही, ते बरोबर आहे सर, की माजलगाव तालुका हा माजलगाव विधानसभा मतदारसंघ ग्रीन बेल्ट म्हणून ओळखला जातो. या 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 ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऊस उत्पादक शेतकरी आहेत आणि जास्त ऊसाचं प्रमाण झालं तर त्यांचा ऊस नेण्याचा, कारखान्याला गाळपाला नेण्याचा मोठा प्रश्न निर्माण होतो.
हा,
त्या हिशोबाने आता प्रकाश सोळंके यांच्या समोर आणखीन एका मतदारसंघामध्ये कारखाना उभारणीचं हे मोठं हे आहे.
अच्छा, ठीक आहे. दुसरा त्याच्यातला महत्वाचा मुद्दा, मोहन जगतापांचा पराभव जर झाला, आता पुढची एक फेरी बाकी आहे, अजून निकाल बाकी आहे, त्यामुळे पराभव होईलच असे काही सांगता येत नाही, काय निकाल कधी इकडे तिकडे पलटू शकतो. पण जर समजा झाला तर मोहन जगतापांचा पराभव हा नेमका कोणत्या मुद्द्यावर झाला असेल किंवा कारण काय असेल त्याच्या पाठीमागचं?
किंवा काय असू शकतं त्याचं कारण?
मतदारसंघातील त्यांचा गेल्या 5 वर्षात असणारा जनसंपर्क कमी असल्याचा परिणाम होऊ शकतो, राहू शकतो.
अच्छा, म्हणजे त्यांचा मतदारसंघावरती जे काही परिणाम म्हणजे संपर्क आहे, जनसंपर्क, तो फक्त माजलगाव तालुक्यापुरता होता असं म्हटलं जात आहे. धारूर आणि वडवणीचा पलीकडचा जो बेल्ट आहे, डोंगरपट्टा आपण त्याला म्हणतो, त्या पट्ट्यामध्ये मोहन जगतापांचा जनसंपर्क कमी आहे आणि तिकडे संपर्क कमी असल्यामुळे यावेळेस त्यांना मतदार कमी जोडले गेले. जर मोहन जगतापांचा पराभव झाला तर खऱ्या अर्थानं याच मुद्द्यावर होऊ शकतो किंवा याच मुद्द्यावर झालेला असू शकतो असं एकंदरीतच म्हटलं जात आहे. असं तुमचं म्हणणं आहे, माझं म्हणणं आहे आणि एकंदरीत सर्वसामान्य नागरिकांचं म्हणणं आहे. हे बरोबर आहे? बोला, काय बोलायचंय का?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
चला, तर हे होते माजलगाव येथील ज्येष्ठ पत्रकार ज्योतिराम पांढरपोटे. त्यांनी आपल्याला माजलगाव मतदारसंघासंदर्भातील माहिती सांगितली. सध्या माजलगाव मतदारसंघामध्ये एक फेरी बाकी आहे. प्रकाश सोळंके आघाडीवर आहेत आणि प्रकाश सोळंके हेच विजय होतील अशी जवळपास शक्यता आहे. शेवटच्या फेरीत नेमकं काय होईल हे तर आपण पाहणारच आहोत. पण जर मोहन जगतापांचा पराभव झाला तर मोहन जगतापांचा पराभव हा त्यांचा कमी असलेला जनसंपर्क एकमेव याच मुद्द्यामुळं झालेला असू शकतो किंवा झाला असेल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि प्रकाश सोळंके यांचा जे काही विजय जर झाला तर प्रकाश सोळंके यांचा विजय त्यांच्या 20 वर्षाच्या आमदारकीच्या कार्यकाळातला जनसंपर्क, त्यांनी केलेली विकास कामं आणि नियोजनबद्ध पद्धतीनं निवडणुकीची हाताळलेली प्रचार यंत्रणा, एकंदरीतच या सर्व गोष्टीमुळे प्रकाश सोळंके हे आज आमदारकीपर्यंत, पाचव्यांदा आमदारकीपर्यंत पोहोचलेले आहेत, उंबरठ्यावर आहेत. आणि ते पाचव्यांदा आमदार जर झाले तर मला वाटतंय माजलगाव मतदारसंघामध्ये तो रेकॉर्ड असेल, बरोबर? माजलगाव 5 वेळा कोणी आमदार झालेलं आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही, ह्याच्या अगोदर कधीच नाही. हे रेकॉर्ड ब्रेक आहे.
रेकॉर्ड ब्रेक आहे. म्हणजे पाचव्यांदा आमदार प्रकाश सोळंके झाले तर ते प्रकाश सोळंकेच्या नावानंच ते रेकॉर्ड असेल आणि भविष्यात त्यांचं रेकॉर्ड कोण मोडेल हे भविष्यामध्ये कळेल. पण आज घडीला माजलगावची जी काही निवडणूक झाली ती ही निवडणूक खऱ्या अर्थानं obc वर्सेस मराठा अशी न होता सर्वसमावेशक ही निवडणूक झालेली आहे. कारण या ठिकाणी 1 लाखाच्या आसपास obc समाज असताना सुद्धा obc समाजानं माधव निर्मळ यांना मतदान केलं, बाबरी मुंडे यांना केलं, रमेश आडसकर यांना केलं, प्रकाश सोळंके यांना केलं आणि त्याबरोबर मोहन जगताप यांना सुद्धा obc समाजानं मतदान केलं आणि त्याबरोबर मराठा समाजानं सुद्धा जातीवाद किंवा तसं काही वेगळी भूमिका न घेता सर्व सर्व काही उमेदवार आहेत या उमेदवारांना मतदान केल्याचं दिसून आलं. एकंदरीतच निकालावरून हे सर्व दिसलं, हे आमचं वैयक्तिक मत नाही. एकंदरीतच माजलगावचा निकाल आपल्याला कसा वाटला, याबद्दल काय वाटतं? माजलगावमध्ये प्रकाश सोळंके यांनी येणाऱ्या काळात आमदार झाल्यानंतर माजलगावच्या जे काही विकासाच्या बाबतीमध्ये मास्टर प्लॅन तयार करायला पाहिजे, 100 दिवसाचा त्यांनी एक मास्टर प्लॅन तयार करायला पाहिजे, तो त्यांनी तयार करावा की नाही, आणि केला तर त्यामध्ये काय काय समावेश केलं पाहिजे, कोणते कोणते मुद्दे समावेश केले पाहिजे, हे तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू. माजलगावहून पांढरपोटे, ज्योतिरामजी पांढरपोटे यांचा आपला मी आभारी आहे. पुन्हा आपण वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.